नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका. अरबी समुद्रात कमी क्षेत्र हे सक्रिय झाले आहे, तर बंगालच्या उपसागरातही नवीन प्रणालीचे संकेत येत आहेत. वीस ते बावीस ऑक्टोबर दरम्यान अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या रा काळात राज्यात पावसाचे पुनरागमन हे होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे हवामानात मोठे बदल होत आहेत. या प्रणालीच्या प्रभावामुळे आज रात्रीपासून पावसाचा जोर वाढणार असून पुढील चार ते पाच दिवस विशेषतः दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात मान्सून परतला असला तरी गेल्या चोवीस तासात उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. ही केवळ आगामी मोठ्या पावसाची नांदी असून अरबी समुद्रातील प्रणालीची अधिक तीव्र झाल्याने पावसाचा जोर आणि व्याप्ती दोन्ही वाढणार आहेत. सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार राज्याच्या विविध भागांमध्ये ढगांची दाटी वाढली असून स्थानिक पातळीवर पावसाला सुरुवात झाली आहे. नाशिक, पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांच्या काही भागात विशेषतः शहापूर, मुरबाड, जव्हार, दिंडोरी, कळवण आणि सटाणा या परिसरात पावसाचे ढग हे सक्रिय झाले आहे. तर मराठवाड्यात पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, सिल्लोडच्या आसपासच्या भागात ढग पावसाळी ढग तयार झाले आहेत. विदर्भात पाहिलं नागपूर आणि अमरावती विभागाच्या उत्तरेकडील मध्य प्रदेश सीमेला लागून असलेल्या भागात ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी कोसळत आहेत. सध्या अरबी समुद्रात लक्षद्वीपजवळ तयार झालेल्या चक्राकार वाऱ्याचे कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर झाले असून ते आता अधिक तीव्र होऊन डिप्रेशनमध्ये बदलण्याची शक्यता आहे. ही प्रणाली उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत असली तरी तिच्या प्रभावामुळे पूर्वेकडे बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात राज्याकडे खेचले जात आहेत. त्याचवेळी बंगालच्या उपसागरात अंदमानजवळ समुद्राजवळ एक एक नवीन चक्राकार वाऱ्याची प्रणाली तयार होत आहे, जी आगामी काळात पावसाची स्थिती कायम ठेवण्यास मदत करेल. तर विभागानुसार सविस्तर पावसाचा अंदाज बघूया पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाचा. तर दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण या भागात या प्रणालीचा सर्वाधिक प्रभाव राज्याच्या दक्षिण भागावर दिसून येणार आहे. दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये तर मग कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यात मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे.
तर विखुरलेल्या स्वरूपात नाशिक, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती होऊन विखुरलेल्या स्वरूपात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस सार्वत्रिक नसून काही ठराविक ठिकाणी भागांपुरता भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर कोकणातील मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यात पावसाची शक्यता तुलनेपेक्षा कमी असून हवामान मुख्यतः कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर या बदलत्या हवामानाच्या स्थितीनुसार काही भागांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर वीस ऑक्टोबरला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांना हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा शक्यता आहे. तर एकवीस तारखेला परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सातारा, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बावीस ऑक्टोबरला देखील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, बुलढाणा, वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड, सातारा, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांच्या काही भागात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपल्या व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.